नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
वाळूजगाव परिसरात अखेर वर्षानुवर्षांची प्रतीक्षा संपली असून गावाच्या विकासात एक महत्त्वाचा टप्पा पूर्ण झाला आहे. जिल्हा परिषदेच्या 50 ते 54 योजनेअंतर्गत सुनीलजी जोशी यांच्या घरापासून थेट खाम नदीपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तसेच खाम नदीवर मजबूत पुलाचे बांधकाम पूर्ण करण्यात आले आहे. या मार्गाअभावी विशेषतः स्मशानभूमीकडे जाण्यासाठी नागरिकांना अपार अडचणींचा सामना करावा लागत होता. अंत्यविधीसारख्या प्रसंगी कुटुंबियांचे दुःख अधिकच वाढत होते. पावसाळ्यात चिखल, अंधारात चालण्याची कसरत आणि वाहनांची गैरसोय हे सर्व आता इतिहास जमा झाले आहे. सुमारे 35 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देत जिल्हा परिषद सदस्य आदरणीय श्री रामदास परोडकर यांनीही नागरिकांची जिव्हाळ्याची मागणी पूर्ण केली. त्यांच्या दूरदृष्टीतून आणि प्रयत्नातून हे कार्य प्रत्यक्षात उतरले असून आज वाळूज गावातील प्रत्येक नागरिक याचा लाभ घेत आहे. या रस्ता व पुलामुळे केवळ दळणवळणच सुधारले नाही, तर गावाच्या विकासाला नवी दिशा मिळाली आहे. ग्रामस्थांमध्ये वातावरण असून सर्व स्तरातून समाधानाचे रामदास परोडकर यांचे मनापासून कौतुक व आभार व्यक्त केले जात आहेत. ही कामगिरी म्हणजे जनतेसाठी काम करणाऱ्या नेतृत्वाचा जिवंत दाखला ठरत असून वाळूज गावाचा विकासाचा प्रवास अधिक वेगाने पुढे जात असल्याचे चित्र आज दिसत आहे.
अकॅडमीमध्ये सर्वोत्कृष्ट पायाभूत सुविधा व विद्याशाखा, गुणवत्तापूर्ण प्रशिक्षक, अभ्यास साहित्य, आधुनिक अध्यापनाच्या पद्धती, प्रशस्त वर्गखोल्या, संगणक कक्ष, प्रयोगशाळा आणि शारीरिक प्रशिक्षण यासोबतच बायोमॅट्रिक उपस्थिती, playground, power backup, dress code, शिस्तबद्ध वातावरण इत्यादी. त्यामुळे गरुड झेप ठरते नवीन जीवनाची सुरुवात. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही.
काय सांगाल, जवळपास आता इथं पूल नव्हता, स्मशानभूमी, मारुती मंदिर स्मशानभूमी, तर हे पूल झाल्यामुळे काय फायदा झाला?
आम्हाला जायला लय तकलीफ होती, आता पूल झाल्यामुळे हे चांगलं झालं आम्हाला. आणि रामदास म्हणे काम चांगलं केलं.
कोणाच्या माध्यमातून काम झालंय?
हा.
कोणाच्या माध्यमातून काम झालं?
रामदास भाऊने केलंय काम.
12 नळ्या लागल्या, 12, आणि याच्यावर पूर्ण त्याला फाउंडेशन बनवलं आपण त्याला. विचारा विचारा त्यांना.
पूल झाल्यामुळं काय फायदा झाला तुम्हाला नेमकं? कारण जवळपास पावसाळ्यात हाल होत होती.
आता हे रस्ते झाल्यामुळे थोडा फरक पडला ना.
हो का?
हा. पाण्यातून येणं जाणं, कमरा एवढ्याला, छाती एवढ्याला.
याच्यामुळं आणखीन जे असं स्मशानभूमीकडे रस्ता होता, इथं जाणारे लोक होते, तर त्यांच्यामुळं आणखीन बऱ्याच लोकांना सोयी कर फायदा झाला.
स्वर्गरात जात नव्हते ना पहिले.
नाही ना, पाणीच होतं, काय जाणार?
हे आपण काय केले, 12 नळ्या टाकल्या याला. आणि पूर्ण पाण्याचा जे फ्लो मध्ये घेतला. पहिले इकडे पाणी जात होतं ते.
हा, त्यातून लोक पाणी जातं.
हा, आहे ना, तर तुम्हाला माहिती आहे, तुमचे दररोजचा शेतकऱ्याचा रस्ता आहे हा. दररोजचा वळणाचा रस्ता आहे ना त्याच्यातून.
याच्यातून का?
हा.
याच्यातून
केसपुरी, हनुमंतगाव.
चार गाव जातो.
चार गावाचा संपर्क आहे ना, लय मोठा संपर्क आहे नाही.
काय नाव आहे तुमचं? नाव काय आहे?
नामदेव होतं.
भागवत. हाँ, ये क्या फायदा होगा जब से पुल बना? हाँ, अच्छा हो गया कि आप खेत में जाते ना, पहले पानी में से जाते थे, अभी पुल पे जा, अच्छा हो गया वो.
अच्छा हुआ.
जाने आने के लिए सुविधा हो गई.
त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो स्मशानभूमीचा पूल आहे तो झाल्यामुळं आज जवळपास लोकांना मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे. काय सांगाल या संदर्भात?
रामदास भाऊ परोडकर यांच्या सहमतीनं आमच्यासाठी खूप चांगलं केलं त्यांनी. तर आमचं असंच म्हणणं होतं का आमच्यासाठी एवढं काम केलं त्यांनी, चांगलं काम केलं. आमचे जे विद्यार्थी जाणारे आहेत त्यांच्यासाठी खूप छान आहे. आमचं बस एवढंच म्हणणं होतं, आमची भूमी त्यांनी खूप स्वच्छता आणि खूप छान बनवली. त्यांच्यासाठी आम्ही अर्ध्या रात्री कुठं पण उभा राहू शकतो.
नमस्कार मित्रांनो, मी संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूज येथे आपण बघतो खाम नदी. वाळूज येथे जवळपास एक खाम नदी मारुती मंदिर ते स्मशानभूमी आपण बघू शकतो. या रस्त्यांना एक काळ असा होता, तिथं पूल नसल्यामुळं जे बी एखाद्या जर मयत झालं तर सगळ्यांना या पाण्यातून जाणार होतं. परंतु आपल्यासोबत आहे जवळपास 2017 ते 22पर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा परिषद सदस्य रामदेव पटोळकर यांच्या माध्यमातून झालं. जवळपास 25 लाख खर्च करून हा पूल बांधण्यात आला आणि याच्यातून मोठा फायदा हा झाला का जे लोक इकडं स्मशानभूमी अंत्ययात्रेसाठी येतात, अंत्ययात्रा सुकर झालेली आहे, कारण मोठ्या प्रमाणावर भाऊच्या काम झालं. काय सांगाल?
हा मोठा प्रश्न होता आपल्या वाळूजचा. पहिले ज्यावेळेस पुलाची पूल नळ का छोटा पूल होता, ते पाण्यात स्वर्गरथ येण्या जाण्यासाठी आणि चार गावचा ह्या गाव चार गावासाठी जाणारा हा रस्ता आहे, परंतु पूल नसल्यामुळं इथं पाण्यातून लोकांना जायला लागत होती, पूर्ण घाण होती. त्याच्यामुळं आता हा जो पूल बनला, आज आम्ही 2017 ते 22पर्यंत या पुलाची मागणी वेळोवेळी आम्ही जिल्हा परिषदला मागणी करून 25 लक्ष रुपये मंजूर करून हा पूल आम्ही तयार केला. त्याच्यामुळं आता येणाऱ्या जाणाऱ्यासाठी स्मशानभूमीसाठी हा रोड चांगला झाला आणि त्याचा मला अभिमान आहे.
आपण पक्ष जवळपास याच्या उद्घाटनाला माननीय आपण इथं जिल्हा परिषद सदस्य यांनी स्वतः लक्ष घालून तो निधी खेचून आणला आणि याचं काम केलं. काय सांगाल मग?
हा, आम्ही त्या माननीय प्रशांत भोपम यांच्या नेतृत्वामध्ये हा विकास निधी आपल्याला भेटला, त्याचा वाळूजवासियांना त्याचा फायदा झाला. आणि हा जो मार्ग आहे हा मेन म्हणजे बस स्मशानभूमी, वाळूजची स्मशानभूमी, येणारे जाणारे सगळे अंत्यविधीला येणाऱ्या लोकांचा खूप मोठा याच्यामध्ये त्रास होता, तो पण आता पुलामुळे बराच कमी झाला.
आपण बघू शकतो जवळपास आता आपण बरेचसे हा रस्ता मेन म्हणजे चार गावाला जोडणारा रस्ता असून केसापुरी, हनुमंतगाव आणि बरेच आता लोक अंत्यविधीसाठी यायचं म्हणलंच पाण्यातून झालं होतं, परंतु आता तो रस्ता सुका झाला पूल झाल्यामुळं. आणि आताच आपण बरेच शेतकरी यांच्या प्रती घेतलेल्या आहे. पात्रा संभाजीनगर, DP super Maharashtra news channel.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.